माहिती कसं आहे माहिती आहे का, आमीर दादा the great man, बौद्धिक पातळी फार.
गरिबाचा आशीर्वाद नाही मिळाला तरी चालेल, पण त्याचा आपल्या बेकार.
चेअरमन आहे तो, आपल्या इतिहास सांगणार आहे सोसायटीचा. तू तुझं सांग की मला आता धोरणं राबवायच्यात, तू नका सारखं आडी दाडी करू नकोस जाऊ.
काम मी केली.
जिथं गरज आहे ना तिथं लय गरज आहे. दुवा घ्या.
अण्णा.
मोठी तिथं कुणी बी कर.
हो अण्णा, ह्या माणसाला काय माहित नसतं.
हा.
बहिणीसाठी भाव करणार नाही का? हा? पहिलं नाव असणार आहे आणि पहिला लाभ घरी जाऊन असणार आहे.
काय भाऊ?
शुभम.
हो. ए इथं भांडे घासते तिथं.
भांडे घासायचं.
Roll sound.
Rolling.
Roll camera.
Rolling.
Rolling आहे. Rolling. Action.
एक त्या माझ्या टाक्याला मारणार अयो.
मग बसा बसा खाली.
आता नको, आता हुशार झालाय, जाता जाता उचलेल गाम्याला बिम्याला.
आमचं बघा कामाचं नाही त्या मोकार.
किचन मध्ये जाणार काय खात बसणार.
दोन ऑगस्ट आहे का?
नाही नाही.
मग ती काय म्हणत होती?
पण जेव्हा बाळासाहेबांनी डोळ्याने बघितलं ना तेव्हा आम्हाला पण विश्वास.
अण्णाला म्हणल्या सुभाषराव रामभाऊ आले.
त्यांनी काय केलं माझं?
ए, भरत.
पण ती पुढे गेल्यावर ज्यावेळेला मुख्यमंत्री मिळते त्यावेळेला ते म्हणणार ना. नाही नाही, बरोबर, सरपंचाला राजीनामा दिलाच पाहिजे.
हा, मी घेतो, कारण हे म्हणणार होता सरपंच.
शब्दाला जागलं पाहिजे.
ध्यानात ठेव. चिड चिड ही शिवाय तू काय म्हणला होता की नाही मिळाल्यानंतर मी तुला कोणतीच पकडणार आहे.
Roll camera. Rolling. Action.
गायब होत्यात मध्ये आधी म्हणजे असतं. गायब होत्यात मध्ये आधी असतं म्हणजे.
जॅमर आणायचं आहे रामभाऊ, जॅमर.
द्या ऍक्शन द्या. ए हो पहिलं ऍक्शन द्या. हा, अजून दोन मागवा.
नाही नाही, अजून ते घेऊ, अजून ते घेऊ, परत घेऊ.
आणि अजून दोन मागवा शिवदाय ना म्हणा.
त्यांना विनंती केली.
काय काम आहे तुम्हाला हिंडण्याशिवाय अण्णा? चला घरी जेवायला.
ए मरेपर्यंत अण्णा मला साथ देणार राव. एक वेळ माझा मित्र असून तू गद्दारी करशील.
तुम्ही ठरवलंच बाळाला मारायचा.
अजिबात नाही. भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणार आहे बाळ्या आणि मी आत्मदान करणार आहे.
वर गेले प्रकरण तेवढंच.
वर गेले वर वर म्हणा नुसतं वर. बरोबर आम्ही सचिन काढून घेतो.
या शुभम.
ओ चला पत्र चला राहू द्या.
लय जोरात आलंय बरं का ते केस.
तुमच्या चिंत्याच्या शिवाय माझी बायको जन्म मूर्खांनो
तेवढाच गाणं संसाराला हातभार हातभार हातभार.
नका नका, आम्हाला हातभार नका लावू. तुमच्या हाताला काम मिळली पाहिजे, हाच माझा प्रमाण घेतोय
ना. आमचा हात आहे ना सारखा कामात असतो, त्याच्यामुळे आमची काळजी करू नको.
रे संजय, आमच्यासारखा शिन तुझा लावायचा आता.
पाणी वहिनी आणता का पाणी? पाणीवर तांब्या
चिपटून शिन लावाय त्याचा.
म्हणजे आल्यात नेवसे कुठं तरी पाणी घेऊन आला तुम्ही.
फुटेज
सीसीटीव्ही फुटेज ग्रामसभेचं.
ज्यांना ज्यांना मशीन दिल्या त्यांचे ही काय उत्पन्न दाखला काय?
ऐका, तीनच गोष्टी सांगायच्या. ग्रामसभेला हजेरी असणाऱ्यांची रजिस्टर, दुसरी गोष्ट की ग्रामसभेचं सीसीटीव्ही फुटेज, आणि तिसरं ग्राम विकास मंत्र्याकडे जे जाणार आहे. तीनच गोष्टी बोलायच्या.
Roll sound, rolling, roll camera, rolling, action. बाळासाहेबांनी ग्रामविकास अधिकाऱ्यांना माहिती मागितली या तिथले ग्रामसभेचे उपस्थिती, सीसीटीव्ही फुटेज आणि ग्रामविकास मंत्र्यापर्यंत फार पोहोचणार आहेत ती मुंबईपर्यंत. इथंच आहे ना.
आमिर, ते दोन दिसतात का वेगळं प्लास्टर केल्यासारखं ते बिम?
हा मधी
ते उडावलं होतं प्लास्टर
वाळूसाठी पाणी कमी करा.
होय.
पूर्ण भरलेलं होतं, वाळूच काढता येत नव्हती म्हणून ते प्लास्टर करून उडावलं
रात्रीतच.
आणि ती काय होय.
पाणी गेलं
कमराला बांधून घे, दगड बी बांधते पायात असेल एखादा एवढा घ्यायचा बारका.
त्याबद्दल आपण काय सांगू शकता?
नाही ते घेतो अण्णा, ते वरील पत्रकार.
जलसमाज विषय सांगितलं नाही. शिवमदादा गाळात काट आहेत बरं का?
काटा नाही ते, पण शंख आहे ते, शंख लागते. काटा नाही ते, काटा.
वासाला पैसे, वासाला पैसे.
या इकडं जे जे समजवायला लागणार त्यांना.
ऐका, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. जर बाय चान्स पाऊस आला, पावसात सीन काढायचा, पाऊस आला तर पावसात सीन काढायचा.
ऐक ना गिंबल, तू ह्यांना कव्हर कर, तिकडे माझ्या बाजूला ये. बाकीच्यांना लेपल दिले का?
ही वरतीच आहेत ना?
वरचे जे कार्यकर्ते देऊन ठेवले पण.
दोन मिनिटं.
काढतो का? काढ काढ ओय.
हे तर पाण्यात
शुभम नकळत बी सगळं वापरता येईल आपल्याला.
तुमची बॅग आहे का? यार माझी येते सुप्याला जाईल ती. जाणार नाही मी, वायू वेगाने जाणार आहे. वय राहणार नाही.
शुभम हळू बर का, एखाद्या दगडावरून पाय बी घसरून कॅमेरा हे होईल.
हे धीर्या, तू कॅमेरा तिकडं माझ्याकडं.
जनसमाधी घेतोय. टाटा बाय बाय. नाही नाही.
ओके, ऐक ना, हर्षद, त्या साईडला जा थोडं.
हो, व्हिडिओ ना काढू. आम्ही आल्यानंतर
दादा व्हिडिओ नका काढू. या इथं थांबायचं फक्त, दोन कॅमेरे लावणार ह्यांच्यावर एक तुमच्यावर एक, पूर्ण तुम्ही कंटिन्यू घ्या.
आम्ही आल्यावर
चलो रेडी. Okay silence. Okay ready. बरं मामा, आता सध्या आणि सर थोडं लेफ्ट, थोडं लेफ्ट.
फिरवतोय, घेतलाय की.
ॲक्शन.
बाहेर या.
बाहेर या.
बाहेर या.
एक लाईन तुम्ही कंटिन्यू बोला आता फक्त. मॅडम चांगलं छान.
आणि मग तू हे मागं घ्या म्हणून ते उठून येईल चालत.
दगड आहे का तिथं? दगड आहे का? मग ती एक असा घ्या, इतका मी आलो का नाही मग पुढे झाला तर मी पुढे जाऊन जीव देईन. ए नाही बाबा, मग मागे गाव असता असताना वाचवाय जात नाही.
आणि मी एक म्हणतो ना, हे लय नसेल पाणी नाही.
चप्पल काढते यार माझा.
चप्पलचं नाही, ती शेवाळ आहे.
ए ऐका ना शुभम, तोपर्यंत हे इंटरव्ह्यू घेतला असता.
कुठला?
हे बाहेर
मीडियाचा ना?
हा.
पत्रकारांचं घे ना तोवर, पत्रकार आलेले आहेत ते.
जागा नको हलू बाप्पा, कंटिन्युटी मॉडेल. पाणी जसं आहे तसंच राहू दे.
भ्रष्टाचार करायसाठी तुमच्या हातात जे दिलंय.
आमीरला त्याच्यात सुद्धा आनंद आहे. नाही नाही, अजून शिन काढायचा.
Roll sound, roll camera, action.
अहो, बाहेर या की हो.
बाळो बाहेर याला का?
बाळासाहेब,
बाहेर या की हो बाळासाहेब, अहो ऐका की लोकांचं.
बाळासाहेब, जन्म परत परत नाही, बाहेर या.
ऐका ना, सुरू त्यांच्यासाठी सीन आहे हा.
ऍक्शनला माऊली.
शिक्कामोर्तब केलं गेलं. तीच नावं आपण प्रस्तावामध्ये टाकून वर पाठवली. आता त्यांचं नाव आलं नाही, आपण तरी काय करणार? सहकार्य आपलं चाललंयच.
त्यांचं म्हणणं असं आहे की योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलेलं नाही आणि तुमच्यातल्या काही लोकांनी या योजनेचा अपात्र लाभार्थ्यांना लाभ दिला आहे.
बराच वेळ बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय त्यांना, पण त्यांच्या गळ्यामध्ये दगड आहे, त्याच्यामुळे ते वाचवाय गेलं की ते स्वतःला खाली दगड टाकतात, त्यामुळे आम्हाला भीती वाटते, त्यामुळे जाईना आम्ही.
एवढ्या वेळात तुम्ही आमदारांना किंवा पोलिसांना फोन केला नाही का?
केलाय फोन, सगळा जग इथं नदीवर येणार आहे आमच्या आता.
सुभाषराव,
बाळासाहेब बाहेर या.
सुभाषराव, मला
अच्छा, मग तिकडे कॅमेरा पाठवावा लागेल का एक? ओके, ठीक आहे, माहितच घेतो. Okay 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 okay.
पहिलं पण यूज करता येईल तिकडचं.
पप्पू मामा इकडे या तुम्ही. तो तू तू तिकडे जा.
मग बोलू का?
म्हणा ना मग. काय म्हणणार?
मग हे बोलणार का?
मातीत गेलं छोट्या इकडे सरकी. ओके.
मला हे नाही सहन केलं मी.
मला सोडून तुला घेऊन जाणार. पुढे, अण्णाच्या पुढे आहे की आम्ही आरामात दिसल अण्णाच्या पुढे. हा.